ना की भाषण पूर्ण होण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओरडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे, ही कसली पद्धत आहे बोलायची?
अरे बाबा, अरे बाबा, एक सभा सभापती महोदया, राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली.
बोला.
मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको, रेकॉर्डवर यायला नको. आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा, एवढंच मी सांगतो. आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला. आणि म्हणून जे खरं बोललो, खरं काम केलं, म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं, हॉटेल बुक केले होते, ते तुम्हाला रद्द करावी लागली.
म्हणून आता
तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका, खरं ऐकायला शिका.
तुम्ही
तर
जास्त लक्ष देऊ नका, त्यांना उत्तर पाहिजे ती द्या. भूक लागली आहे का? नाही ना, मग शांत बसा.
आणि
किती ओरडतायत? आपण जेवण लंच ब्रेक घेणार आहे आता, शांत राहा जरा. हा त्याच्यात हा
आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरं सत्य आहे, त्यांच्या तुमच्याकडे बघा.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोला की त्यांना अस्वस्थ होतंय.
आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार
आणि नियम अठ्ठावन्न नियम अठ्ठावन्न सभापती महोदया सभापती महोदया
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा, परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची साल्टी काढताय, पुढे चला पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा Eknath Shinde अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास अंबादास बोला बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बसा.
तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून.
बरं ठीक आहे,
अरे ठीक आहे, बघा शशिकांत शिंदेजी, शशिकांत शिंदेजी, तुम्हाला मी सांगतो, मी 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 आपल्याला सांगतो, मी परत एकदा सांगतो, हा Eknath Shinde मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे.
आता शांत राहा.
मी खोटं हो
अहो महाजन साहेब खाली बसा,
अरे बाबा, आणि हे बघा,
तुम्ही पूर्ण करा भाषण. शिंदे साहेब, परब साहेब खाली बसा.
आणि
शशिकांत शिंदे खाली बसा. चला खाली बसा. परब साहेब सारखं, अनिल परब खाली बसा. अनिल परब खाली बसा.
ए, ए, हे बस बसा,
बर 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 बरं, ही चौकट छापा. हो, काय तुमचा आखाडा चाललाय?
हे बसा बसा बसा.
बसा, खाली बसा. हा, नाही नाही नाही, ते परब आता, परब साहेब जरा वेगळा मुद्दा.
बघा सभापती महोदया,
परब साहेब, परब साहेब तुमचा जो मुद्दा आहे ना, परब साहेब, परब साहेब, परब साहेब तुमचा मुद्दा सहानुभूतीने मी विचार करते.
सभापती महोदया,
बोला शिंदे साहेब, बोला. चला,
अरे बाबा ऐका ऐका ऐका,
तुम्हाला आता कळलं, आम्ही त्याला ओळखतो.
ए अहो ऐका, जेव्हा अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींनी मला मुख्यमंत्री असताना ते उपमुख्यमंत्री झाले आणि मला मुख्यमंत्री केलं. अरे यावेळेस यावेळे यावेळेस माझी बारी होती, त्यांना मी बनवलं, बोला तुम्ही बना, मी उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
तुम्ही त्यांच्या गटात आहात का? बरं
आणि आणि हे हे मला कळतंय, आम्ही टीम म्हणून काम केलं. ए ए अरे थांबा.
गिरीश, मी गप. अरे शंभूराजे आणि महाजन साहेब, तुम्ही काय हे मैफल चालू आहे का तबला डगा वाजवायला?
सभापती महोदया, सभापती महोदया, आम्ही बाळासाहेबांनी बाळासाहेबांची काय शिकवण होती?
बसा शांत दोघं.
अरे बाबा, आपल्याला काय मिळाले यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे हे बघ. आणि म्हणून या ठिकाणी मी ही भूमिका घेतली. आणि सभापती महोदया, ते किती काय बोलले असले तरी ते पुतना मावशीचं प्रेम आहे. हे ते
बरं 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 बरं
अरे बाबा ऐका ऐका ऐका, आमची
हे पहा, हे बाप, प्रेमाविषयी जाहीर चर्चा करायची नसते.
हे बघा, याच्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो पुन्हा एकदा, अरे बाबा तुम्ही मला संरक्षण द्या ताई.
शांत राहा, चला. नाही, संरक्षण.
याच्यामध्ये एकच आहे, आम्ही टीम म्हणून काम केलं, आम्ही टीम म्हणून काम केलं आणि टीम म्हणून या ठिकाणी निवडणुका लढवल्या.
प्रवीण, चला आता ओरडू नका कोणी जागेवर, प्लीज.
मुख्यमंत्री मी असल्यामुळे आता माझ्या नेतृत्वाखालीच झाले, दोन्ही माझे सहकारी होते. आणि अरे बाबा ते मला
नाही रे,
आणि म्हणून
नाही.
पदापेक्षा, कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी. आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल. आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे.